नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता 7वी विषय इतिहास व नागरिकशास्त्र पाचवा पाठ स्वराज्य स्थापनाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, गटात न बसणारा शब्द शोधा. त्यामधील पहिला गट आहे पुणे, सुपे, चाकण, मंगळुरू आणि गटात न बसणारा शब्द आहे मंगळुरू. दुसरा गट आहे फलटणचे जाधव, जावळीचे मोरे, मुधोळचे घोरपडे, सावंतवाडीचे सावंत. गटात न बसणारा शब्द आहे फलटणचे जाधव. तिसरा गट आहे तोरणा, मुरुमदेव, सिंहगड, सिंधुदुर्ग. गटात न बसणारा शब्द आहे सिंधुदुर्ग. प्रश्न दुसरा, चला लिहिते होऊया. 1. वीरमाता जिजाबाई यांनी शिवाजी महाराजांवर केलेले विविध संस्कार लिहा. उत्तर, वीरमाता जिजाबाई यांनी शिवाजी महाराजांवर पुढील विविध संस्कार केले. शील म्हणजे शुद्ध चारित्र्य, सत्यप्रियता, दक्षता, निर्भयता, वाक्यचातुर्य, स्वराज्याचे स्वप्न यांसारखे संस्कार केले. 2. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागातून केली. उत्तर, पुणे जिल्ह्याचा पश्चिम व नैऋत्य दिशांचा प्रदेश मावळ भागात येत असे. हा प्रदेश डोंगराळ आणि दऱ्याखोऱ्यांचा असल्यामुळे दुर्गम होता. या भौगोलिक परिस्थितीचा फायदा घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागातून केली. प्रश्न 3. शिवाजी महाराजांचे सवंगडी व सहकारी यांची यादी तयार करा. उत्तर, स्वराज्य स्थापनेच्या कार्यासाठी महाराजांना त्यांच्या या सवंगड्यांनी व सहकारी यांनी मदत केली ते पुढीलप्रमाणे: येसाजी कंक, बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, जीवा महाला, बाजी पासलकर, नरेकर, देशपांडे बंधू, कावजी कोंढाळकर, कान्होजी जेधे, दादाजी नरसप्रभू देशपांडे यांसारखे सहकारी व सवंगडी होते. प्रश्न 4. शोधा आणि लिहा.
1. शहाजीराजांना स्वराज्य संकल्पक असे म्हणतात. उत्तर, शहाजीराजे स्वतः श्रेष्ठ राजनीतितज्ञ आणि पराक्रमी होते. दक्षिणेकडील मोठा प्रदेश जिंकल्यामुळे त्यांचा मोठा दरारा होता. परकीय लोकांच्या सत्ता उलथून स्वराज्य स्थापना करावे ही त्यांची तीव्र इच्छा होती. त्यासाठी शिवरायांना राजा बनवण्यासाठी त्यांनी उत्तम शिक्षण देण्याची व्यवस्था केली होती. म्हणून शहाजीराजांना स्वराज्य संकल्पक असे म्हणतात. 2. शिवरायांनी आरमार उभारणीकडे लक्ष का दिले? उत्तर, शिवरायांनी कल्याण व भिवंडी ही ठिकाणे जिंकली. या पश्चिम किनारपट्टीवर सिद्दी, पोर्तुगीज व इंग्रज या परकीय सत्तांची ठाणी होती. या सत्तांशी संघर्ष करायचा असेल तर आपले प्रबळ आरमार उभारले पाहिजे याची शिवरायांना जाणीव झाली. म्हणून त्यांनी आरमार उभारणीकडे लक्ष दिले. 3. शिवरायांनी आदिलशहाबरोबर तह का केला? उत्तर, शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने पाठवलेल्या सिद्दी जोहरने पन्हाळगडाला वेढा घातला होता. त्याचवेळी मुघल सम्राट औरंगजेबाने त्यांच्यावर चाल करण्यासाठी शाहिस्ता खानाला पाठवले. वेढ्यातून सुटका करून महाराज विशालगडावर पोहोचले. त्याचवेळी शाहिस्ता खानाने पुणे प्रांतावर स्वारी केली. एकाच वेळी आदिलशाही आणि प्रबळ मुघलशाही या दोन सत्तांशी लढा देणे योग्य होणार नाही हे लक्षात घेऊन शिवाजी महाराजांनी आदिलशहाबरोबर तह केला. 4. शिवाजी महाराज पन्हाळगडावरून कसे निसटले? उत्तर, सिद्धीच्या वेढ्यातून बाहेर पडणे अशक्य झाल्यावर शिवाजी महाराजांनी सिद्धीशी समेटाची बोलणी सुरू केली. त्यामुळे वेढा शिथिल झाला. याचा फायदा महाराजांनी घेतला. त्यांच्यासारखा दिसणारा शिवा काशीद हा तरुण महाराजांची वेशभूषा करून पालखीत बसला. पालखी राजदिंडी दरवाजातून मुख्य रस्त्याने बाहेर पडली. दरम्यान शिवाजी राजे सहकाऱ्यांबरोबर अवघड वाटेने गडाबाहेर पडले व वेढ्यातून निसटून विशाळगडाकडे गेले. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पाठावर आधारित टेस्टची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करा आणि ते टेस्ट सोडवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.